कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. भव्य नोकरी मेळावा. साठ पेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे. आयोजक श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन कर्जत तालुक्यात साजरा होत असताना कशेळे येथील उत्सव मिरवणूक संपवून घरी परतणाऱ्या आदिवासी तरुणाचा रस्ते अपघातात मृत्यू झालाय. शेलू बेडीसगाव येथील राहणारा अठरा वर्षीय ओंकार उर्फ बाळू किसन दरोडा असं या मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. तालुक्यातील कानाकोपऱ्यातून आदिवासी समाज नऊ ऑगस्ट रोजी मोठ्या संख्येनं एकत्र येत असतात. पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिला, पुरुष आणि तरुणाई रस्त्यावर उतरत हा उत्सव जल्लोषात साजरा करतात. दरम्यान शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी शेलू ग्रामपंचायत हद्दीतील बेडीस गावातील शाळेची वाडी येथील राहणारा ओंकार उर्फ बाळू किसन दरोडा हा आदिवासी समाजाचा तरुण या उत्साहात सकाळपासून सामील झाला होता. आपली मोटरसायकल आणि पाठीमागे मित्र असे दोघे एका मोटरसायकलवर होते. दुपारी कशेळे येथील उत्सव आटपून ओंकार हा आपल्या मित्राला घेऊन घरी निघाला होता. यावेळी ओंकार आपली मोटरसायकल चालवत होता तर मित्र मागे बसला होता. कशेळे कळंब या दिशेनं निघालेल्या ओंकारचा पिंगळेवाडी खिंड या ठिकाणी रस्त्यावर असताना वाहनावरील ताबा सुटला आणि मोटरसायकल स्लिप होऊन अपघात घडला. या अपघातात ओंकारचं डोकं एका दगडावर जाऊन आपटल्यानं रक्तस्राव होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. तर या दुर्घटनेत त्याचा मित्र थोडक्यात बचावला होता. घटनेची माहिती होताच आदिवासी समाजाचे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. रुग्णालयात नेलेल्या ओंकारला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. दरम्यान आदिवासी सणाच्या दिवशी घडलेली दुर्दैवी घटना यामुळे सारेच जण हळहळ व्यक्त करत होते. तर शेलू येथील बेडीस गावात ओंकारच्या मृत्यूनं शोककळा पसरली. आज या घटनेला आठ दिवस उलटले असून गावात शांतता पसरलेली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.